नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं पुजारवाडी या ठिकाणी दुस्सावेल मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका 12 हिंदकेसरी बकासूर पळण्यासाठी गेलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे किंवा पळाला याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, चला तर पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सांगणार आहे की आपला लाडका बकासूर गट क्रमांक 4मध्ये पळालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी खालून वरपर्यंत पळत होती. आणि आज आपल्या लाडक्या बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत होता? तर आज आपल्या लाडका बकासूरचा पायरा होता सुंदर सोबत, दुस्सा किंग सुंदर सोबत. तर मित्रांनो, नक्की गटाला घडलं काय तुम्ही पाहिलंच असेल. तर मित्रांनो, गट क्रमांक 4 सुंदर असा पळत होता. दोनच गाड्या पळाल्या, एक गाडी बाद झाली सुट्टीलाच. अतिशय सुंदर अशी बकासूरची आणि सुंदरची गाडी पळत होती. पण मित्रांनो, निकाल रेषेच्या एक 100 फुटावर दुस्सा किंग सुंदर थोडा तासात गेल्यामुळे आयोजकांनी निकाल दिलेला नाही. मित्रांनो, सध्या तरी निकाल दिलेला नाही. नक्कीच यावर थर्ड अंपायरच्या निर्णयानुसार पुन्हा एकदा निकाल चेक करून निकाल तासातनं गाडी बाहेर गेली का नाही हे चेक करून पुन्हा एकदा निकाल चेक करतील. पण मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली, थोडा बैल तासात गेल्यामुळे पंचांनी तरी निकाल पूर्ण गट बाद दिलेला आहे. मित्रांनो, नक्कीच बकासूर थोडं कमबॅक लवकरच होईल, कारण की सलग पाचवा पराभव बकासूरचा असून मित्रांनो, कुठेतरी हारजीत ही पचवावी लागते आणि पुन्हा एकदा बकासूर पुढील मैदानासाठी लवकरच सज्ज होईल अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. धन्यवाद.